नमस्कार. इरावतीला चांगलंच रमाने आणि अक्षयने मिळून गाफील ठेवलेलं असतं. रमाने इरावतीच्या हातात स्वतःचं बाळ सोपवून ती तिथून बाहेर पडलेली असते. त्यावेळेला मात्र तिला असं वाटत असतं की आता ही रमा आपल्या आयुष्यातून कायमची निघून गेली. तर इकडे रमा एकटीच रस्त्यावर बसलेली असते. त्यावेळेला इकडे अक्षय इरावतीला विचारतो, रमा कुठे आहे? त्यावेळेला लगेच मोठ्याने इरावती बोलते, अरे रमा, रमा गेली ना रे आपल्याला सोडून. खरं सांगायचं तर खूप वाईट वाटलं. तिने बाळाला माझ्या हातात दिलं आणि ती कायमची निघून गेली. हे ऐकून अक्षय बोलतो, असं माझी रमा करूच शकत नाही. माझी रमा अशी बाळाला टाकून जाऊच शकत नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, बरोबर, तुझा माझ्यावर का विश्वास बसेल ना? तुझा माझ्यावरती विश्वासच बसू शकत नाही. त्यावेळेला मात्र इरावती खूपच चिडलेली असते. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी रमा आता तुझ्या आयुष्यात येणार नाही असं ती म्हणताच अक्षय बोलतो, इरावती आत्या तोंडाला आवर घाल, उगाच काही बोलू नकोस. मुळात तुझं वागणंच पटत नाही आहे मला. इरावती आत्या, तू असं कसं काय बोलू शकतेस? जरा तरी विचार कर ना. त्यावेळेला इरावती आत्या बोलते, पुरे झालं, आता मला काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा अक्षय तुझ्या आयुष्यात ती येणार नाही आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ती कशी येत नाही ना ते मी बघेन. माझी रमा मला सोडून कधीच जाऊ शकत नाही, ती माझ्यासोबतच राहणार आणि कायम माझ्यासोबतच असणार. हे ऐकून चांगलाच धक्का इरावतीला बसलेला असतो. तर इकडे अक्षय रस्त्यावरती शोधत शोधत रमाला आलेला असतो. इकडे काही गुंड रमाच्या जवळ येत असतात, तिच्यावरती हात टाकण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यात मात्र अक्षय त्या गुंडांचा हात धरतो आणि त्यांना चांगलाच तुडवतो. माझ्या रमावरती हात टाकण्याचा प्रयत्न करताय, माझ्या हिंमतच कशी झाली तुमची, लायकी तरी आहे का तुमची? तेव्हा मात्र रमा अक्षयला बघून खूप खुश होते आणि ती अक्षयला जाऊन मिठी मारते आणि अक्षयला म्हणते, खरंच खूप बरं वाटलं मला, मला एवढा आनंद झाला की मी सांगू शकत नाही, मी खरंच खूप खुश आहे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा अगं कुठे होतीस तू, किती शोधत होतो मी तुला. त्यावेळेला रमा आणि अक्षय हसायला लागतात. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा कसलं उल्लू बनवलंय त्या बावळट मुलीला. खरं सांगायचं तर ती मुलगी किती विचित्र आहे ना ते तिला अजून कळलं नाही. त्यावेळेला लगेच रमा बोलते, कोण मुलगी, कुणाबद्दल बोलताय तुम्ही?
तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, अरे ती इरावती. त्यावेळेला लगेच रमा हसायला लागते आणि म्हणते, ती इरावती आणि मुलगी, अहो काय बोलताय काय तुम्ही? तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ दे, चला विषय सोडा, पण तिला संशय यायला नको. आता मात्र तिला आपण मूर्ख बनवूच, तिची लायकी तिला दाखवू, त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. जोपर्यंत मी तिची लायकी तिला दाखवत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, काही झालं तरी अक्षय त्या रमाच्या नादी नाही लागला पाहिजे. जर का अक्षय त्या रमाच्या नादी लागला तर मात्र सगळंच संपलं. तेवढ्यात मात्र अक्षय तिथे आलेला असतो आणि म्हणतो, इरावती आत्या, मी रमाला खूप समजावलं, पण रमा मात्र काही केल्या माझ्या बरोबर यायला तयार नाही. आता मात्र रमा काय करते देव जाणे. त्यावेळेला मात्र रमा मोठ्याने बोलते, संपलंय सर्व. रमा सुद्धा अक्षयच्या पाठोपाठ आलेली असते आणि सगळा काही प्लॅन ऐकत असते, पण इरावतीला मात्र अजिबात भनक लागून दिलेली नसते. इरावतीला असंच वाटत असतं की आता सगळं काही आपल्याच मनानुसार होणार. मला तर आता कळतच नाही की काय करावं ते, पण शांत मात्र बसायचं नाही. काही झालं तरीसुद्धा शांत बसण्यात अजिबात अर्थ नाही. आता काय करावं तेच कळत नाही आहे, पण मी शांत नाही बसू शकत. तेव्हा मात्र इरावती अक्षयला बोलते, अक्षय मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, तू नको त्या माणसाच्या नादी लागू नकोस, पण तू मात्र माझं ऐकलंच नाहीस. तुला मात्र माझं ऐकावंसंच वाटत नाही ना अक्षय, असं का वागतोस तू? त्यावेळेला अक्षय बोलतो, हो इरावती आत्या, माझंच चुकलं, मी तुझं ऐकायला पाहिजे होतं. इरावती आत्या, मी खरंच खूप चुकीचं वागलोय. खरं सांगायचं तर मी असं वागायला नको होतं. मी तुझं ऐकून जर का त्या रमाला विसरलो असतो तर बरं झालं असतं, पण आता करू तरी काय, मी रमाशिवाय राहू शकत नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता रमाशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करायचा नाही. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलंय, तर एक गोष्ट मात्र नक्की, आता माझ्या मुलीचं संगोपन मी एकटाच करणार. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की अक्षय बाहेर आलेला असतो आणि अक्षय रमाला बोलतो, रमा आता मी या इरावतीला चांगलंच मूर्ख बनवलंय. नाही ना या इरावतीला तिची योग्य ती लायकी दाखवली तर नावाचा अक्षय नाही मी. आता बघच मी काय करतो ते. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, अक्षय आपला प्लॅन यशस्वी झाला पाहिजे. आपला जर का प्लॅन यशस्वी झाला तर बरं होईल. एक मार्गी आपण काहीतरी नक्की करू. त्यावेळेला मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, त्या तर बावळट मुलीला तर मी धडा शिकवणारच. ती माही फक्त एकदा माझ्या तावडीला सापडली पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, ती माहीच सापडली पाहिजे. ती माही जर का एकदा सापडली ना तर तिची योग्य लायकी तिला दाखवेनच, त्याशिवाय गप्प बसणार नाही. तेव्हा सीमाला खूपच राग आलेला असतो. सीमा मोठ्यानी बोलते, आता सर्व काही संपलेलं आहे अक्षय, आपल्याला लवकरात लवकर काहीतरी केलंच पाहिजे. तेव्हा अक्षय बोलतो, काही काळजी करू नकोस, मी बघतो काय करायचं ते. मी लवकरात लवकर काही ना काहीतरी करेनच, पण मी शांत नाही बसणार. तुला काळजी करायची गरज नाही आई. आता नाही ना त्या बावळट इरावतीला आणि त्या रमा माहीला धडा शिकवला तर नावाचा अक्षय नाही. माझ्या रमाला त्रास देण्याचा प्रयत्न केला ना, आता मात्र मी शांत नाही बसणार. काहीही झालं तरीसुद्धा एकेकाला मी त्याची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प नाही बसू शकत. आता तू बघच मी काय करतो ते. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय चिडलेला असतो आणि मोठ्यानी ओरडतो. तो बोलतो, पुरे झालं, आता तर मी शांत बसणारच नाही. तेवढ्यात लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, कशाला उगाच नको ते टेन्शन करताय, प्लीज शांत बसा. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, रमा मी शांत नाही बसू शकत. मी शांत कसा बसू रमा, तूच सांग. खरं सांगायचं तर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर खूपच मोठा घोटाळा होईल. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अक्षय आणि रमा मिळून इरावतीला धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.